मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. म्हसवड मंडळातील शेतकरी शेंबडे कुटुंबियांना शासनाच्या गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह सुरक्षा अनुदान योजनेअंतर्गत आर्थिक मदतीचा धनादेश सुपूर्त करण्यात आला. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सातारा सौ भाग्यश्री फरांदे यांनी त्यांच्या घरी जाऊन हा धनादेश सुपूर्त केलाय. या योजनेद्वारे अपघाती मृत्यू किंवा गंभीर जखमी झालेल्या शेतकरी कुटुंबियांना शासन आर्थिक मदत पुरवते. शेंबडे कुटुंबियांना या योजनेचा लाभ मिळाल्याने त्यांना दिलासा मिळालाय. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सौ फरांदे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत शासनाच्या विविध कल्याणकारी योजना आणि त्याचा लाभ कसा घ्यावा याची माहिती दिली. तसेच अडचणीच्या काळात शासन सदैव शेतकऱ्यांच्या पाठीशी राहणार आहे, असे आश्वासन त्यांनी दिले. या कार्यक्रमाला तालुका कृषी अधिकारी वैभव लिंगे, मंडल कृषी अधिकारी गजानन खाडे, उपकृषी अधिकारी हरिभाऊ वेदपाठक यांच्यासह कृषी विभागातील अधिकारी आणि स्थानिक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.